मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आपल्याकडच्या प्राण्याची विक्री करायची असेल तर आपण काय करतो, ते प्राणी बाजारात घेऊन जातो. स्पेशली उस्मानाबादी आणि गावरानमधले जे प्राण्याचे म्हणजे शेळ्या आहेत, बोकड आहेत, त्याची विक्री करायची असेल तर बाजारपेठ म्हणजे अ, जो आठवडा बाजार भरतो तिथं प्राणी घेऊन जातो. तर तिथं आपल्याला योग्य मोबदला मिळत नाही. अ, कमी पैशामध्ये आपल्या प्राण्याची विक्री करावी लागते किंवा जे व्यापारी आहेत ते कमी पैशामध्ये आपले प्राणी मागत असतात, योग्य तो मोबदला मिळत नाही, व्यापाऱ्याच्या मागे लागावं लागतं. हे स्पेशल झालं उस्मानाबादी आणि गावरानमध्ये. निदान उस्मानाबादी आणि गावरान हे प्राणी आपण बाजारात घेऊन तर जाऊ शकतो, पण त्याच्या पलीकडे जर आपण बघितलं, जसं की हायब्रिड जातीमध्ये बिटल, शिरोई, सोजत आहे, बोर आहे, हे प्राणी कुठे घेऊन जाणार? कारण हे बाजारपेठेमध्ये जर प्राणी घेऊन गेलो तर तिथं आपल्याला योग्य तो कस्टमर भेटत नाही किंवा त्या लेवलचे कस्टमर त्या बाजारामध्ये नसतात. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस ऑप्शन राहतो तर सोशल मीडियाचा वापर करा. कारण मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये फक्त तुम्ही अ, तिथं काम करून चालत नाही शेडवरती, तर त्याच्यासोबत बाकीच्या जे गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे जसं की अ, शेडमध्ये चारा, खुराक, मेडिसिन आहे, अ, त्याच्यासोबत महत्त्वाचं आहे म्हणजे मार्केटिंग. नाहीतर तुमचं प्राणी चांगलं आहे, सगळं तंदुरुस्त आहे, चकाकी आहे, पण तुम्ही कस्टमरपर्यंत पोहोचत नसाल तर तुम्हाला योग्य तो मोबदला मिळणार नाही. किंवा बाकीचे जे ह्याच्यामध्ये काम करणारे जे लोक आहेत, जुने आहेत, त्यांचा कोण रेफरन्स घ्यावा लागतो, मग ते मध्ये कमिशन खातात किंवा जो व्यापारी आहे तो कमी पैशामध्ये आपल्या प्राण्याची अ, मागणी करत असतो, योग्य तो मोबदला मिळत नाही. तर त्या सगळ्यांसाठी भरपूर लोकांची अडचण येते ह्याच्यामध्ये. तर कस्टमर भेटत नाही आणि कस्टमर जर भेटला तर त्याच्यामध्ये मध्ये जे लोक आहेत ते कमिशन खातात अ, किंवा जो व्यापारी आहे, जो कस्टमर आहे कमी पैशामध्ये विक्री करतो. कारण बघा, ह्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे, तर तुमच्याकडे चॉईस करायला कस्टमर पाहिजेत. नाहीतर असं नाही की तुमच्याकडे एकच कस्टमर आहे. अ, तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, उदाहरण घेऊया बिटल शेळी पालन. तुम्ही हा व्यवसाय सुरू केला आणि तुम्हाला प्राण्याची विक्री करायची आहे. साहजिक आहे की सुरुवातीला आपल्याला कॉन्टॅक्ट कमी असतात आपले. मग कमी असल्यामुळे काय होतं की आपण भरपूर प्रयत्न करतो, भरपूर लोकांना सांगतो माझ्याकडे हे प्राणी आहे ते सगळं, पण भरपूर प्रयत्न केल्यानंतर सर्वसाधारण एक दोन कस्टमर येतात. तर ते उदाहरण घेऊया, आपल्या प्राण्याची जर किंमत होत असेल दहा हजार, तर ती कस्टमर आहेत तर ते सर्वसाधारण एक सात हजार आठ हजार प्राणी मागतात. म्हणजे आपण विचार करतोय की यार भरपूर वेळानंतर आपल्याकडे कस्टमर आले तर हे कस्टमर सोडायला नको, जरी ह्यांनी कमी पैशामध्ये प्राण्याची मागणी केली तर. मग आपण काय करतोय की कस्टमर चॉईस करायला आपल्याकडे चान्स नसतो, तर त्यामुळे ते प्राणी आपण कमी पैशामध्ये विक्री करतो किंवा योग्य मोबदल्यामध्ये आपण विक्री करत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे शेळीपालन व्यवसायामध्ये तर तुम्हाला मार्केटिंग करायला येणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. मार्केटिंग जेवढं परफेक्ट करचाल तर तेवढं तुम्हाला ह्या व्यवसायातून चांगला नफा मिळतोय. आता हे सगळं झालं कशा पद्धतीने मार्केटिंग किंवा अडचणी. तर सगळ्या लोकांची भरपूर अडचण आहे, कारण मी ट्रेनिंग पण घेतोय किंवा जे सोशल मीडियावरती पण ऍक्टिव्ह आहे, माझा फार्म पण आहे. ह्या भरपूर लोकांना हीच अडचण येते की मार्केटिंग कुठं करायची, कसं करायची आणि मध्ये जे लोक आहेत ते कमिशन तर खाणार नाहीत का, हे भीती भरपूर लोकांना आहे. तर ह्या सगळ्यांचं आपण काय केलेलं आहे, तर आपण सीके फार्म म्हणून मोबाईल अँड्रॉइड ऍप्लिकेशन तयार केलेलं आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला सीके फार्म म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला दोन ते तीन नंबरला आपल्या फार्मचं ऍप्लिकेशन येत आहे. तर त्याच्यावरती तुम्ही विक्री करू शकता. घर बसल्या तुम्हाला बाजारात, आठवडा बाजारात वगैरे जायची काही गरज नाही. प्राणी घेऊन जावा आणा, तुम्ही कोणत्याही जातीचं प्राणी असू द्या, घर बसल्या त्याची विक्री करू शकताय. ती विक्री तुम्ही कशी करू शकताय, तर मित्रांनो त्याचं काय करायचं, उदाहरण घेऊया. आपल्याला बिटल जातीची शेळी विक्री करायची आहे. तर बिटल जातीची शेळी विक्री करायची असेल तर त्याची बेसिक माहिती लिहायची, जसं की कोणत्या जातीची शेळी आहे, म्हणजे ते तर भरपूर जाते ते तुम्हाला सांगतो कोणत्या जातीची शेळी आहे, त्याच्यानंतर त्या शेळीचं गाभण आहे, भाकड आहे, त्याच्यानंतर त्या शेळीचं वजन किती आहे, त्याच्यानंतर त्या शेळीचा फोटो, फोटो टाकल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पण त्याच्यामध्ये टाकू शकताय, फोटो दोन चार टाकू शकताय. त्याच्यानंतर ते टाकल्यानंतर तुमचा ऍड्रेस टाकायचा, तुमचा फोन नंबर आणि त्याच्यानंतर आपण ओ टी पी न व्हेरीफाय करतोय, कारण ह्याच्यामध्ये फेकही भरपूर लोक येऊ शकतात. तर बघा, आपण ते व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला ती पोस्ट करता येते. सिंपल आहे, मराठी भाषेमध्ये आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे. तुम्हाला मराठी इंग्लिश जमत नसेल तर मराठीमध्ये पण तुम्ही काम करू शकताय. ती पोस्ट केल्यानंतर ते सगळ्या लोकांना दिसणार आपण ऑल इंडियामध्ये काम करतोय. भारतातील प्रत्येक ऍप्लिकेशन ज्यानं लॉन्च डाउनलोड केलेला आहे तो प्रत्येक माणूस ते पोस्ट बघू शकतोय. तर आता बघा, आपण पोस्ट कशी करायची हे बघितलं. तर आता काय होणार, आता उदाहरण घेऊया, ती पोस्ट आहे ती मिस केलेली आहे. मिस केली तर माझं गाव गाव कोणतं येतं, पंढरपूर. आता पंढरपूरमधून जर मी पोस्ट केली आणि तो प्राणी एखाद्या पुण्यामधील एका माणसानं बघितला, तर बघितल्यानंतर पुढे प्रोसेस काय होणार, तर बघितल्यानंतर तो मग व्हिडिओ, किंमत, अंदाजे किंमत वगैरे टाकलेली असते. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तिथं दोन ऑप्शन येणार, म्हणजे पुण्यातल्या माणसाला दोन ऑप्शन येणार. एक तर म्हणजे माझ्यासोबत फोनवर कॉल करू बोलू शकतो किंवा व्हॉट्सअपवरती चॅटिंग करू शकतो. दोन ऑप्शन त्याला येणार पुण्यामधले. मग डायरेक्ट मला कॉल करू शकतो किंवा चॅटिंग करू शकतो. आणि त्याच्यानंतर पुढील जो व्यवहार, आपला ह्या ऍप्लिकेशनचा हेतू एकच आहे की जो खरेदी करणार आहे आणि जो विक्री करणार आहे त्या दोघांचं कॉन्टॅक्ट करून देणं, हाच आपला सीके फार्म ह्या ऍप्लिकेशनचा हेतू आहे. ह्याच्यामध्ये माझं काही कमिशन नाही. नाहीतर भरपूर लोकांना असं वाटत असेल की मग ही करतोय म्हणल्यावर ह्याचं कमिशन मध्ये असेल, माझं काही कमिशन नाही. फक्त खरेदी करणार आणि विक्री करणार ह्या दोघांचा कॉन्टॅक्ट करून देणं हाच उद्देश आहे. त्याच्यावरची जी किंमत आहे, जो खरेदी करतोय विक्री करतोय, ह्या सगळ्यांनी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आपण ह्याच्यामध्येही काही अटी टाकलेल्या आहेत. नाहीतर तुम्ही म्हणसाल की मी लोकांची पोस्ट केली म्हणजे ती चांगला असेल प्राणी असं नाही. तुम्ही त्याच्यानंतरही पुढे चेक करणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला एखादी शेळी चांगली वाटली तर ती शेळी तुम्ही बघितल्यानंतर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही नंतर पुन्हा फार्मवरती त्यांच्या जाऊन तिथं जिथं शेळी आहे तिथं जाऊन ते शेळी बघून त्याचा व्यवहार करणं गरजेचं आहे. नाहीतर तो नुसता फोटो बघताना ॲडव्हान्स पाठवता आणि त्याच्यानंतर माझ्याकडे तक्रार करचाल की असं झालं तर झालं, तर ते होणार नाही. आपला हेतू एकच आहे, पुन्हा पुन्हा मी एक एक सांगतोय की खरेदी करणं आणि विक्री करणं दोघांचं कॉन्टॅक्ट करून देणं हाच आपला एक हेतू आहे. याच्यामध्ये कमिशन वगैरे काहीही आपलं नाही. तर हे खरेदी विक्रीचं झालं. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये अडचण येत असेल तर तुम्ही त्या ॲप्लिकेशनवरती चॅटिंगही करू शकताय. तुमची पोस्ट आहे किंवा काय अडचण आहे ते तुम्ही त्याच्यावरती, आपण फॅमिली म्हणून ऑप्शन घेतलेला आहे तर त्याच्यावरती तुमची अडचण त्याच्यावर टाकू शकताय. तुम्हाला जे कोणी ॲप्लिकेशन वापरत आहेत, तिथं अनुभवी डॉक्टर असतील किंवा जो अनुभवी शेळी पालक असतील ते तुमच्यासोबत चॅटिंग करू शकतात, तुम्हाला उपचार सांगू शकताय. तर अशा पद्धतीने आपण ॲप्लिकेशन केले. खूप दिवसापासून आपलं ह्याच्यावरती काम सुरू होतं. तर पुढील काही दिवसामध्ये आपण ह्याच्यामध्ये शॉप म्हणून एक ऑप्शन आणणार आहे. त्याच्यामध्ये जे प्राण्याचे रिलेटेड औषध आहे ते हे औषध ह्याच्यामध्ये येणार आहे. सुरुवातीला आपण खरेदी विक्रीचं फक्त ते सुरुवात केलेली आहे. तर पुढील एक पंधरा ते वीस दिवसामध्ये शॉपचाही ऑप्शन त्याच्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, ह्या ॲप्लिकेशनवरती आपण शेळ्या विक्री करू शकतो, मेंढ्या विक्री करू शकतो, गाई आहे, म्हैस आहे, त्याच्यानंतर घोडा आहेत, कुत्रे आहेत, कोंबड्या आहे, हे आपण सगळे विक्री करू शकतोय. तर निश्चित ह्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला सगळ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, जे कोणी ह्या शेळीपालन व्यवसायामध्ये किंवा कुठले जे प्राण्याचा जे व्यवसाय, गाय म्हैस जे काय त्याच्यामध्ये काम करतायत तर त्यांना हे ॲप्लिकेशन विषयी जरूर माहिती सांगा, जेणेकरून बाजारात जायची किंवा कमी पैशामध्ये विक्री करायची त्यांच्यावरती वेळ येणार नाही आणि निश्चित त्यांना खूप चांगला ह्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, जरूर सी के फार्म हे मोबाईल अँड्रॉइड ॲप्लिकेशन जरूर इन्स्टॉल करा आणि त्याचा मोबदला मिळवा, त्याचा फायदा मिळवा. तर तुम्हाला माहिती कशी वाटली किंवा आपण जे हा उपक्रम सुरू केलेला आहे ही कसं वाटलं ह्याच्याविषयी जरूर कमेंट करून कळवा. आणि तुमची ॲप्लिकेशनच्या रिलेटेड काही अडचण असेल तर खाली जो तुम्हाला नंबर देतो त्याच्यावरती फोन करा किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेजही करू शकताय किंवा तिथं कमेंटही करू शकताय ह्या व्हिडिओच्या खाली. धन्यवाद.